कवितेतूनच असं व्यक्त झालात की तुम्हाला सर्वांनाच बघता क्षणी मला आमदार झाल्यासारखं वाटते. खरं तर मावळ शिक्षक प्रबोधन परिवार आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अवघ्या एक वर्षाचं असलेलं नातं, एक वर्षात सुद्धा किती माणूस समरस होऊन जवळ येऊन अतिशय जीवाभावाचे मित्र निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मित्रत्वाच्या नात्याला कालखंडाची मर्यादा नसते. त्यामुळं तुमचं माझं हे अतूट नातं निर्माण झालेलं आहे. सुनील अण्णा शेळकेंबाबतीत काय बोलायचं, खरं तर ते भारतीय जनता पक्षात असताना आणि मी काँग्रेसमध्ये असताना त्याच वेळेस त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. आता ते मला काय देतात याच्या पुढे जाताना बघू. सुनीलजी शेळके खरं तर त्यांच्या मानगुटीवर सतत विकासाचं भूत बसलेलं असतं आणि ते मी माझ्या डोळ्याने पाहत आहे. त्यामुळे अशी माणसं पाहिजे, ते कोणत्या पक्षाचे असतील नसतील. आता का आमच्याबद्दल तुम्ही नेहमी शंका घेत जा की हे उद्या कोणत्या पक्षात असतील, पण तुम्ही आता ह्या पुढे एकच लक्षात ठेवायचं की तो विकासात्मक दृष्टिकोनातून कधी किती परिपक्व माणूस आहे एवढंच ह्या पुढे ध्यानात ठेवायचं. शत्रुघ्न काटे माझा लहान भाऊ आहे. खरं तर भाऊ म्हणण्यासाठी मला भीती वाटते, कारण की सगळेच भाऊ भाऊ असं काय असतातच, पण हा माझा खरंच सक्का भाऊ आहे. भागवत साहेब, शिक्षकांना एक समजतं कुठं जास्त टाळ्या वाजवायच्या आणि कुठं नाही. मी सगळ्यांची भाषणं ऐकत असताना थोडे असं हळूहळू, पण भागवत सर उभं राहिल्यानंतर मला जोरात टाळ्या वाजल्या. तुम्ही शिक्षक नाही तेच बी डी ओ आहे तेच बरं आहे. आदरणीय ठाकर साहेब, सर्वच. नाटकाचं नाव आहे सर्किट हाऊस. मी जास्त वेळ जर घेतले तर अशा सर्किट माणसाच्या नादी लागू नका, असे आपल्यामध्ये आविर्भाव होऊ नये. पण मी मनोज भांगरे सर आम्ही सर्वजण परवा दिवशी बसलो होतो, बसलो होतो म्हणजे सकाळीच बसलो होतो, तेवढी अजून ओळख नाही झालेली. म्हणलं सर तुम्ही एक सांगू का, ह्या भारत देशामध्ये जगामध्ये सर्वात श्रीमंत आणि सर्वात आनंददायी जो कोणतं क्षेत्र असेल तर ते आहे शिक्षक होण्याचं. ते म्हणले का? म्हणलं सुनील अण्णांनी मी किती चांगलं वाईट काम करून द्या, बाहेर गेले की कोण विरोधक असलं की हे यांना काय कळतं, हे असं काही ना काहीतरी आमच्यावर प्रतिक्रिया असते. पण शिक्षकांच्या बाबतीत अशी प्रतिक्रिया कदापि कधीच असं ऐकायला मिळत नाही, अजून तरी मला ऐकायला मिळत नाही. त्यामुळे तुमच्या इतके श्रीमंत या जगात कुणीच नाही. मी सहज विचार करत होतो की देव नेमका दाखवला कोणी.
तर आई वडील माझ्या दृष्टिकोनातून दैवत्व आहेत, तर संत हे माझ्या दृष्टिकोनातून शिक्षक आहेत. संतांचं जे संतांनी देवाला दाखवलं, अठरा पगड जातीचे अठरा संत ज्यावेळेस चंद्रभागेच्या तीरी विलीन होतात त्याच वेळेस पांडुरंग समजतो. त्यामुळे शिक्षक बघितल्यानंतरच आम्हाला दैवत्व प्राप्त होतं. शिक्षकांचा आधार, त्यांचा उद्देश. मी तर खरं प्रामाणिक सांगतो, कारण का आमच्या चिंचवडमध्ये खोटं बोलण्याची मुभा नाही आहे. मोराय गोसाईचं गाव आहे, जिवंत समाधी आहे. खोटं काय बोललं आणि चुकीचं काय केलं की गणपती सोन फिरवणारच. पण हे सगळं पवित्र काम करत असताना त्या मातीत संस्कार असावे लागतात. आणि शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे मी अर्धा मावळाचाच आहे, कारण का माझ्या वडिलांचं जन्मस्थान म पाटण मा मळवली, त्यामुळे अर्ध मावळ म्हणून आम्ही तुमच्यासाठी हे कार्यक्रम करतोय. कारण का ते मावळ सुरक्षित राहावं विकासात्मक दृष्टिकोनातून, म्हणून अण्णा म्हणजे परिंदामध्ये सुद्धा अण्णा होता, पण हा आमचा सु अण्णा सुसंस्कृतिक विकासात्मक दृष्टिकोनातून अण्णा असल्या कारणानं हा कार्यक्रम तुम्हाला समर्पित. पण या अलीकडच्या कालखंडामध्ये शिक्षकांना खूप सावधानतेने राहण्याची गरज आहे. कोण स्पष्ट बोलत नाही, प्रत्येकाला खुश करण्याच्या नादामध्ये सगळं स्वार्थी वातावरण, आजूबाजूला परिवर्तन सुद्धा त्याच पद्धतीचे होत चाललेलं आहे. मला मतं किती मिळतील, मग मी कसा एखाद्याला खुश करेल. खरं तर शिक्षक माझ्या आयुष्यामध्ये, मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये शिक्षकांचा जा सहभाग नसता तर मी घडलोच नसतो. आज जे वर्तमानपत्रातून कोणतरी काहीतरी करतं आणि त्या शिक्षक या प्रतिमेस एवढा मोठा धक्का लागतो आणि ते मीडियाच्या माध्यमातून एवढं प्रसारित केलं जातं की आता ह्याच्या पुढं सर्वात जर धोकादायक कोणता व्यक्ती असेल तर तो शिक्षक, अशा पद्धतीनं ह्या महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण केलेलं आहे. आणि त्यासाठी संघटनेने प्रबोधनात्मक असू द्या, चिंतन असू द्या, आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी कृत्य आहेत. म्हणजे मी जा बिनधास्त जा, शिक्षकांकडे जा, काही काळजी करू नको, पण आता हेच वाक्यामध्ये परिवर्तन झालंय, शिक्षकांपासून सावध राहा. आणि ही जर अशी भावना आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला आम्हाला क्रांती केल्याशिवाय जमणार नाही. क्रांती करणं गरजेचं आहे. आणि ते कोणत्या पद्धतीनं, तर आता काय कोणाला क्रांती करणं म्हणजे कोणाला पेटवायचं नाही किंवा नाही, तर विचारात्मक दृष्टिकोनातून आपण कुठं कमी पडतोय का, संवाद साधण्यामध्ये आपण कुठं कमी पडतोय का, संवादात्मक दृष्टिकोनातून आपण प्रगल्भ होणार आहात का नाही, का केवळ मनोरंजनाच्या माध्यमातून प्रबोधन होत असताना आपण आत्मचिंतन अशाही कार्यक्रमातून कर करणार आहात का नाही, हा खरा तुमच्या माझ्या पुढचा प्रश्न आहे. भविष्यामध्ये केवळ आपण वर्षातून एक कार्यक्रम नाही सर, ठाकर सर, आपण शिक्षकांनी अनेक विद्वान, माझं एक मी सर्वात श्रीमंत आहे या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, की मला लता दिदींपासून, हृदयनाथजींपासून, मंगेश पाडगावकर असू द्या, राम शेवाळकर असू द्या, रामदास फुटाणे असू द्या, हृदयनाथ मंगेशकर असू द्या, उषा मंगेशकर असू द्या, अनेक दिग्गज लोकांच्या सहवासात, वैचारिक सहवासात मी नारायण सुर्वे सर मला मानसपुत्र मानायचे. त्यांच्या ह्या सर्वांच्या सावलीत बसल्यानंतर असं वाटायचं की आपण किती क्षुल्लक आणि किती छोटी आणि बौद्धिकदृष्ट्या किती कमी आहोत. कितीतरी प्रगल्भ ज्ञान प्राप्त होण्यासारखं आहे. एक एक पुस्तक म्हणजे एक एक ज्ञान. बुवा बाबा भगतच्या नादी लागण्याची आजही प्रवृत्ती आपल्यामध्ये आहे. ज्या भूमीत संत निर्माण झालेले, ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, त्या ठिकाणी ह्या बुवा बाबा भगतांचं काम काय? आणि सगळी ताकद फक्त आणि फक्त एकाच शक्तीमध्ये, त्या शक्तीचं नाव आहे शिक्षक. आणि या शिक्षकांनी जर हातात ठरवलं की एक नवीन पिढी घडवण्याचं सामर्थ्य तुमच्या हातामध्ये आहे, परिवर्तन करण्याचं सामर्थ्य तुमच्या हातामध्ये आहे, आणि परिवर्तन जर आपल्या घरातून आपण सुरुवात केलं तरच हे शक्य आहे. मला रोज वर्तमानपत्रातून अण्णा वाईट वाटतं की शिक्षकांच्याबद्दल कोणतरी कुठंतरी काहीतरी करत असतं, नीचपणाची कळस काटवत असताना समग्र महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे याचा विचार सुद्धा ही माणसं करत नसतील, त्यांना चौकातच यांचा कार्यक्रम केला पाहिजे. आणि म्हणून शिक्षक हा नेहमीच शिक तुम्हीच आम्हाला सांगता की आयुष्यभर माणूस हा विद्यार्थीच असतो. यापुढे आपण मध्ये एक कार्यक्रम घेऊ, प्रकाश पारखेसारखे अधिक दिग्गज माणसं आहेत की शिक्षक आणि शिक्षक वर्गात कसं शिकवायचं. नाट्यशास्त्र काय जर म्हणता, हा नाटक आहे, हे ना नाटक म्हणजे मनोरंजन नाही, नाट्यशास्त्र आहे. नाट्यशा आविष्कारातून व्यक्तिमत्व विकास होतो. मी जर कधी आपण गेलो पुढच्या बरोबर, पुढच्या पंचवार्षिकला मी जर तुमच्याबरोबर असेल तर नाट्यशास्त्र विषय आपण सक्तीनं चालू करायचा या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून मला न्याबरोबर पण काय निरोप बिरोप आला तर काहीतरी वेगळं व्हायला नको, म्हणून आज तुमच्या वतीनंच त्यांना हे करून घेतो. पण हे सगळं करत असताना काहीतरी क्रांती करणं गरजेचं आहे आणि आपण निश्चित करू. अधिक वेळ फारच गंभीर झालेलं आहे, पण इतकं तुम्हाला हसवण्यासाठी मी तयारी केलेली आहे. कारण का आम्ही भागवत सरांना म्हटलं, सर श्रीमंती आली तर आपण बंगला घेऊ शकतो, मस्त गाडी घेऊ शकतो, चांगल्या ट्रिपला जाऊ शकतो, पण मार्केटमध्ये अशी अशी व्यवस्था झालेली आहे की मला आनंद देणार थोडा विकत, आणि ते आनंद देण्याचं काम माझ्या वतीनं तुमच्यासाठी होतं आहे, हेच माझ्या आयुष्यातलं पवित्र काम. त्यामुळं आपण निश्चितपणे भविष्यामध्ये भेटत राहू, बोलत राहू, चर्चा करत राहू. पदं येतील, पदं जातील. पदामुळं विशिष्ट कालखंड प्रतिष्ठा मिळते, पण पद निर्माण करण्यासाठी कामं करावं लागतात, अंतःकरणामध्ये स्थान मिळवण्यासाठी प्रतिष्ठा जपावी लागते. अशाच पद्धतीने मी तुमच्याबरोबर आता भागवत सरांनी सांगितलं की दरवर्षी घ्या, घेतो. दोन अधिकार आहेत, एक मुळशी आणि मावळ. आता मुळशीतले परत प्रबोधन परत शिक्षक संघ नका आणू आणू माझ्याकडं, आमच्या मावळात तर राहून द्या, आम्ही दरवर्षी करू. अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.